नाही, आम्ही प्रयत्नवादी आहोत, आम्ही संघर्ष करणारे आहोत, आम्ही लढणारे आहोत आणि जागा लढवणारे सुद्धा आहोत. संभाजी ब्रिगेडच्या प्रमुखांनी पत्रकार परिषद घेऊनच जागा मागणी केलेली आहे. स्वतः संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष हिंगोलीचे आहेत, त्यांनी स्वतः हिंगोलीची विधानसभेची जागा मागितलेली आहे. महासचिव चिखली विधानसभेतून बुलढाणा जिल्ह्यातून त्यांनी तशी जाहीर केलेलं आहे, तसं पत्र मान्य उद्धव ठाकरे साहेबांना दिलेलं आहे. आम्ही आशावादी आहोत. तिघा जणांचे जरी भांडणं झाले तरी वरिष्ठ लेवलला जे काही निर्णय घेतील तो सगळ्यांनाच मान्य असेल, परंतु आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. पण आमचा संकल्प हाच आहे, जे पुरोगामी महाराष्ट्रासाठी, इथल्या लोकशाहीसाठी महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, आम्हाला आमचा भगवा मंत्रालयावर फडकवायचा आहे. त्यासाठी जे जे करावं लागेल ते संभाजी ब्रिगेड करणार आहे आणि नुसतं करणार आहे, नुसतं लढवणार आहे असं म्हणणार नाही, तर आम्ही लढणार सुद्धा आहोत. मग ते जर विका महाविकास आघाडीनं आमची दखल नाही घेतली तर मात्र आम्हाला उद्याच्या मेळाव्यामध्ये ती आमची भूमिका आम्ही सुद्धा आमचे अध्यक्ष जाहीर करणार आहेत.
जरांगे पाटीलचा तुम्हाला सपोर्ट आहे?
जरांगे पाटील समाजाचे नेते आहेत. संभाजी ब्रिगेड गेली चाळीस वर्ष आरक्षणाच्या विषयावर काम करतंय. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की जी जी संभाजी ब्रिगेडची मागणी होती त्या त्यावेळेस सगळे म्हणायचे की अशी मागणी असू शकत नाही. आज सगळे आरक्षण मागणारे माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब जे मराठा सेवा संघाचे संस्थापक आहेत, याच्यावर अभ्यास त्याच वेळेस त्यांनी केला होता. ओबीसी मधूनच किंवा जे आरक्षण मागितलं जातं त्यामधूनच मिळेल, अन्यथा स्वतंत्र मिळणार नाही. आज सगळे लोक जर त्या पद्धतीनं मागणीवर पाठीशी आहेत तर मग संभाजी ब्रिगेडच्या सुद्धा पाठीशी असतील, असावेत असा आमचा संकल्प आहे. शेवटी आम्ही सगळे आरक्षण चळवळीचे समर्थक आणि आंदोलन करणारे कार्यकर्ते आहोत.
पण तुमची ज्या पक्षाबरोबर युती आहे त्यांना या संदर्भात तुम्ही काय बोलणार आहे का, का बाबा भूमिका घ्यावा आरक्षणाच्या संदर्भात?
म्हणूनच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतलेली आहे. सुभाष देसाई साहेबांशी चर्चा झालेली आहे. जी काही चर्चा झाली ती त्यांची चर्चा झालेली आहे. कदाचित उद्याच्या महामेळाव्यात याच्याबद्दल अजून चर्चा होईल. आम्ही आयोजक कार्यकर्ते आहोत, परंतु नक्की विश्वास आहे की संभाजी ब्रिगेडला शिवसेना विश्वासात घेईल आणि शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड दोघांचा भगवा हा मंत्रालयावर फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
महाराष्ट्रामध्ये.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.